सुटला. गड क्रमांक या मैदानातला 58 सुटला. सालाबाद प्रमाणे याही वर्षी एक गाव एक गणपती, मौजे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा, भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आहे. 6 सप्टेंबर 2025. याही सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. गड क्रमांक 58चा निकाल. 58चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी डबल हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब सोमाटणे नाशिक, इरफान पठाण मुरुम यांचा सुलतान या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळवा 59 वळवा. 59 मध्ये 1ला ज्योतिर्लिंग प्रसन्न एक कंस्ट्रक्शन मैसूर, 2 माजी पंचायत समिती सभापती कराड शालन माळी किवळ, 3 वरती फिनिक्स सिटी निंबूत दुर्वा नितीन जानकर, 4 वरती राजवली प्रसन्न भावल्या ग्रुप कैप मुल्ला रिसवड मसूर, 5 वरती सुमित सतीश साळुंके वावर हिरे, 6 वरती ओम नमो आदेश महाकाल प्रतिष्ठान पिंपळगाव उज्जैन अल्याण.